नमस्कार, मी कल्पेश पाटील. काल पुण्यामध्ये एक अनोखी घटना घडली आणि ती घटना किंवा त्या घटनेचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय आणि काही दिग्गज लोक या व्हिडिओला शेअर करत समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतायत, संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं काहीही नसून माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे. काल पुण्यामध्ये नेमकं काय घडलं? काल ब्राह्मण कुटुंबातली एक महिला, ज्या व्यक्तीच्या भावाचं निधन झालं, ज्या महिलेच्या भावाचं निधन झालं, त्या महिलेला मदत करण्यासाठी कोणीही पुढे येत नाही, कोणीही सरसावत नाही, तर तिला मदत करण्यासाठी केवळ दोन लोक येतात मित्रांनो. ते म्हणजे एक ख्रिश्चन समाजाचा मायकल म्हणून आणि दुसरा तो म्हणजे मुस्लिम समाजातील जावेद नावाचा व्यक्ती. हे दोन व्यक्ती जे आहेत त्या महिलेला तिच्या भावाचा संपूर्ण अंत्यविधी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे करण्यासाठी मदत करतात. आणि तो जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे प्रसारमाध्यमांमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये तुम्ही बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केवळ तीन व्यक्ती दिसतात. त्यामध्ये त्या तीन व्यक्तींमध्ये महिलेसोबत तुम्हाला मायकल जो ख्रिश्चन समाजाचा आहे आणि एक जावेद नावाचा व्यक्ती जो मुस्लिम समाजाचा आहे, ते दोघेही जण त्या धर्माचे नसून, त्या महिलेच्या जातीचे नसून तरी सुद्धा मित्रांनो तिला मदत करण्यासाठी पुढे सरसावून येतात आणि ह्या महाराष्ट्रासमोर एक नवीन आदर्श ठेवतात. अलीकडे जर आपण बघायला गेलं मित्रांनो, महाराष्ट्राचं वातावरण हे सोशल मीडियाच्या माध्यमातून इतक्या खालच्या थराला आणि अत्यंत गढूळ स्वरूपाचं, अत्यंत महाराष्ट्राला बिघडवण्याचं आणि महाराष्ट्राला एक वेगळं वळण देण्याचं राजकारण असो किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही डोके भडकवण्याचा प्रयत्न अलीकडे होत असताना ह्याच महाराष्ट्रामध्ये एक मायकल आणि जावेद या दोघांनीही समाजापुढं एक नवीन आदर्श आणून देत की धर्माधर्मांमध्ये आणि जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा, धर्माधर्मांमध्ये आणि जाती जातींमध्ये विष पेरण्यापेक्षा जावेद आणि मायकल या दोघांनी एक नवीन आदर्श आणून देत सांगण्याचा प्रयत्न केलाय की जाती जातीमध्ये विष घालण्यापेक्षा, धर्माधर्मांमध्ये विष घालण्यापेक्षा एकोप्यानं राहण्यामध्ये आणि एक दुसऱ्यांची मदत करण्यामध्ये नक्कीच सगळ्यांचंच भलं आहे. हा कालचा एक संदेश देण्याचा प्रयत्न मायकल आणि जावेद या दोघांनीही केला. पुनश्च मित्रांनो, मायकल आणि जावेद या दोघांनी त्या महिलेची ज्या प्रकारे मदत केली, ज्या प्रकारे तिच्या पाठीमागं ते लोक खंबीरपणे उभे राहिले, हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे त्या महिलेच्या भावाला अंत्यविधीसाठी मदत केली, त्याबद्दल त्याचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.